ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड मतदारसंघात भाजपचा भव्य महिला मेळावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शक्तिवंदन कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शक्तिवंदन कार्यक्रमाच्या निमित्ताने चंदगड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता महिला मोर्चाच्या माध्यमातून भव्य महिला मेळावा झाला.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ या कार्यक्रमाची रूपरेषा आणि महिलांचा प्रतिसाद पाहून भारावून गेल्या. यावेळी बोलताना चित्राताई वाघ म्हणाल्या की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी महिलांसाठी सुरू केलेल्या योजना पंतप्रधान मातृ योजना, स्वयंरोजगार योजना, स्वनिधी योजना, लेक लाडकी, महिला निराधार योजना या सर्व योजनांचे माझ्या माता भगिनी यांनी लाभ घ्यावा असा संदेश दिला. स्वागत व प्रास्ताविक भाजपा महिला जिल्हा अध्यक्षा अनिता चौगुले यांनी केले. यावेळी शिवाजीराव पाटील, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, संग्राम कुपेकर, राहुल देसाई, ज्योतिताई पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. अत्यंत कमी वेळेत ठेवलेल्या या भव्य मेळाव्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रचंड कष्ट घेतलं, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे, असे शिवाजीराव पाटील यांनी सांगितले. यावेळी चंदगड गडहिंग्लज आजरा तालुका प्रमुख संतोष तेली, शांताराम बापू पाटील, अनिरुद्ध केसरकर, संग्राम कुपेकर, भाजपा कार्यकारिणी सदस्य महिला प्रमुख मनीषा शिवणगेकर, जिल्हा कार्यकारिणी नीलम कोदाळकर, जिल्हा महिला अध्यक्ष अनिता चौगुले, सचिन बल्लाळ, नामदेव पाटील, अनिल शिवणगेकर, विजय कडूकर, भावकू गुरव, विष्णू गावडे, चंदगड विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.